नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शुभचिंतक doctor Vivek Chawade, Sonkul agro industries, Nashik, Maharashtra. शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळं भाजीपाला पिकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं पीक म्हणजे वांग्याचं पीक, ज्याला आपण एक अग्रगण्य पीक असं समजतो. शेतकरी मित्रांनो, या वांग्याच्या पिकाला बाजारभावामध्ये थोडा चढ उतार नक्कीच दिसतो, पण बरेचसे शेतकरी याला कंटिन्यू घेत राहतात. वांगी पिकावर आपल्याला रसशोषक किडीचं नियंत्रण करणं आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेंडा आणि फळ पोखरणाऱ्या अळीचं नियंत्रण करणं आपल्याला खूप गरजेचं असतं. कारण एकदा का सुरुवातीच्या अवस्थेपासून म्हणजे ट्रान्सप्लांटिंगपासून जर या किडींचा प्रादुर्भाव जर आपल्या शेतावर झाला तर आपल्याला निश्चितच बाजारभाव आपल्याला वांगे पिकांना कमी भेटतो. म्हणून या किडीचं नियंत्रण म्हणजेच शेंडा आणि फळे पोखरणारी अळी आणि रसशोषक किडींचं नियंत्रण, त्यामध्ये तुमची पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, मावा असेल आणि तुडतुडे असेल, या सगळ्या किडींचं व्यवस्थापन आपल्याला एकत्रित करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजचे सन बायो व्हेटरी, त्यानंतर NK oil आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायोफेरो येलो ल्यूर. येलो ल्यूर कसा काम करतो मित्रांनो, हा कामगंध आपल्याला शेतामध्ये साधारणतः 8 प्रति एकर आपल्याला डेल्टा स्टिकी ट्रॅप्समध्ये आपल्याला लावायचे. कारण यामुळे होतं काय, यामध्ये नर पतंग या शेंडा आणि फळ पोखरणाऱ्या अळीचा अटकला जातो आणि त्यांची जी नवीन होणारी संपूर्णची पिढी आहे ती थांबल्या जाते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रसशोषक किडींचं नियंत्रण. आता सुरुवातीच्या अवस्थेपासून बघा, सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीजचे NK oil याचा रिझल्ट या पिकांवर सगळ्यात चांगला आहे, म्हणजे रसशोषक किडींच्या अगेन्स्ट याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रमाणात आहे. त्यानंतर सन बायो व्हेटरी यामध्ये व्हर्टिसिलियम आहे, जे की या रसशोषक किडीवर खूप कारगर आहे, ज्यामध्ये पांढरी माशी असो, तुमची थ्रिप्स असो आणि मावा पण असो, या सगळ्या किडींचं नियंत्रण करण्यासाठी हे तीन सगळ्यात महत्त्वाचे प्रोडक्ट आहेत शेतकरी मित्रांनो. म्हणून वांगी पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेपासून तर शेवटच्या अवस्थेपर्यंत तुम्ही आलटून पालटून या किडींचा उपयोग करू शकता. आणि बायोफेरो येलो ल्यूर तुम्ही सुरुवातीचं तुमचं 15 ते 20 दिवसाचं पीक असताना अगदी शेवटच्या काढणीपर्यंत याचा तुम्ही वापर करू शकता. म्हणून शेतकरी मित्रांनो, सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचे हे नियमित प्रोडक्ट तुम्ही शेतामध्ये वापरा आणि तुमच्या उत्पादनात वाढ करा. धन्यवाद.